Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात लॉकडाऊनची परिस्थिती असल्याने रास्तभाव दुकानदारांना मोफत धान्य वाटण्यासाठी प्रत्येक जिल्हा, शहर, तालुका स्तरावर स्थानिक प्रशासनाकडून अन्नधान्य वितरित केले जाणार आहे. धान्य वाटपापूर्वी All Maharashtra Fair Price Shopkeepers Federation Pune यांच्या वतीने परवानाधारक रास्तभाव दुकानदारांनी 1 मेपासून बेमुदत राज्यव्यापी संप पुकारला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत धान्य वितरण केले जाणार नाही, अशी माहिती महाराष्ट्र फेअर प्राईस शॉपकीपर फेडरेशनच्या अनुराधा काटकर यांनी दिली.
पूर्ण राज्यामध्ये कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव पाहता राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून संपूर्ण राज्यभरामध्ये परिस्थिती आटोक्यात आणण्याच्या अनुषंगाने संपूर्ण राज्य लॉकडाऊन करण्यात आले असून राज्यातील जनतेचा विचार करून राज्यातील संपूर्ण रास्तभाव धान्य दुकान परवानाधारकाकडून राज्यातील शहर, तालुका व जिल्हा या स्तरावर मोफत अन्नधान्य वितरण करण्याचे आदेश स्थानिक प्रशासनाने दिले आहेत. परंतु ऑल महाराष्ट्र अन्नधान्य फेअर प्राईस शॉपकीपर्स फेडरेशन अंतर्गत संपूर्ण राज्यामध्ये रास्तभाव धान्य परवानाधारकांनी 1 मेपासून बेमुदत संप केलेला आहे. या संपाचे कारण फेडरेशनचे काही मागण्या असून त्यामध्ये कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव संपेपर्यंत EPOS मशीनवर अंगठा घेणे बंद करण्यात यावे. तसेच राज्यभरात कोरोना परिस्थिती असल्याने राज्य शासनाकडून मोफत अन्नधान्य वितरित केले जात असून या वितरणाचे मार्जिन आजच्या महागाईनुसार वाढवून देणे, तसेच परवानाधारकास दिलेल्या अधिकृत 3 व्यक्तीचा परवाना धारक EPOS machine operator, काटेवाला यांचा विमा शासनाकडून किंवा शासनाकडून येणाऱ्या वितरणाच्या मार्जिनमधून उतरवण्यात यावा, अशी मागणी स्थानिक सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकान व केरोसिन विक्रेता असोसिएशन सोलापूर यांच्याकडून करण्यात आले असून या मागण्यावर लवकरात लवकर शासन स्तरावर निर्णय होऊन संपूर्ण राज्यातील शहर, तालुका, जिल्ह्यातील परवानाधारकांना अन्नधान्य वितरित करण्याचे आदेश देऊन फेडरेशन तसेच परवानाधारकांनी परिस्थितीचा विचार करता आपला संप मागे घ्यावा, अशी मागणीचे पत्र कुमारी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळजी यांना आम्ही ईमेलद्वारे पाठवले आहे. तसंच आज जिल्हाधिकारी यांना पण दिलेले आहे. तर माझी पण एक नम्र विनंती आहे की जनतेची आबाळ थांबवण्यासाठी, जनतेला उपाशी मारण्यापासून रास्तभाव धान्य दुकानदारांनी पण संप मागे घेऊन धान्य वितरित करावे, ही नम्र विनंती.